जसं देश पातळीवरील वीर जवान देशाची रक्षा करतात आणि देशाचं संरक्षण करतात आणि आपलंही रक्षण करतात, अगदी तसंच आरोग्य विभागामध्ये आशा वर्कर ह्या पूर्ण जनतेचं सर्व आजारांपासून रक्षण करत असतात. आणि त्याही एक आपल्या देशपातळीवर जसे वीर जवान खरे योद्धा आहेत, तशाच ह्या सर्व आशाताईसुद्धा आजारांपासून लांब ठेवण्याचं काम करत असतात आणि त्याही एक खूप मोठ्या योद्धा आहेत. आणि ह्या आशाताई आपल्याला सर्व आजारांपासून आपलं रक्षण करत असतात, प्रत्येक आजार आपल्यापासून दूर ठेवत असतात. अगदी गावात नवनवीन कुठल्याही योजना आल्या तरी सर्व आशाताई निर्भीडपणे त्या योजनांना सामोरे जाऊन अगदी जनतेमध्ये जनजागृती करत असतात. अगदी तसंच भारत देश हा ह्या वर्षी टी बी मुक्त करण्याचं शासनाने धोरण आखलं आहे, तर सर्व आशाताई ह्या गोष्टीत नक्की पुरेपूर उतरतील अशी मला खात्री आहे. आरोग्य विभागातील सर्वात महत्त्वाचा आरोग्याचा कणा ही आशा स्वयंसेविका मानली जाते आणि आपली आशा स्वयंसेविका ही नक्कीच यावर्षी टी बी मुक्तसाठी पुरेपूर योगदान देऊ शकते. आणि सर्व आशाताईंनी गावामध्ये जनजागृती करणे गरजेचे आहे. तसेच ही जनजागृती करत असताना त्याच्यामध्ये काही सस्पेक्टेड म्हणजे संशयित लाभार्थी शोधायचे आहेत. ते संशयित लाभार्थी शोधल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढे पॉझिटिव्ह लाभार्थी येतील त्यांना त्वरित उपचार सुरू करायचा आहे आणि डॉट प्रणाली राबवायची आहे. हे जर राबवण्यात आली तर नक्कीच आपल्याला भारत देश टी बी मुक्त होण्यासाठी मदत होईल आणि आपल्या आरोग्य विभागातील इतर कर्मचाऱ्यांबरोबरच आपल्या आशाताई ह्यामध्ये पुरेपूर उतरून अगदी कसोशीनं यावर्षी भारत देश टी बी मुक्त करण्यासाठी नक्कीच मदत करेल आणि यामध्ये तिचा नक्कीच मोलाचा वाटा ठरेल असे मला वाटते. सर्व आशाताईंनी आपल्या भागातील टी बी मुक्तता होण्यासाठी यावर्षी आत्ता मार्च एंड सुरू आहे, एक एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू होत आहे आणि त्या वर्षामध्ये स्वतः सर्व आपल्या गावठाण्यातील कृती आराखडा करणे गरजेचे आहे. कृती आराखडा केल्यानंतरनं त्याच्यामध्ये पूर्ण लोकांची माहिती मिळू शकते आणि ती माहिती मिळत असताना सर्वे करत असताना त्याच्यामधील सर्व सस्पेक्टेड लोकं शोधून त्यांना एक्सरेसाठी, टी बीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व टेस्टसाठी त्यांना पुरेपूर मोटिवेट करतील आणि ते मोटिवेट झाल्यानंतरनं त्याच्यामधून सस्पेक्टेड लाभार्थी निघतील, त्यांना लवकरात लवकर औषध उपचार करणे गरजेचे आहे आणि त्वरित उपचार सुरू करावा, डॉट प्रणाली राबवावी. तसेच घरातील काही संशयित रुग्ण लाभार्थी असतील त्यांनाही आपल्याला ह्यामध्ये तपासणी करून घ्यायची आहे आणि ती तपासणी झाल्याबरोबरच त्यांना औषध उपचार सुरू करावायचा आहे. चला तुम्ही, आम्ही आणि सर्व आरोग्याची टीम मिळून टी बीला हरवूया आणि आपला भारत देश टी बी मुक्त करूया. धन्यवाद.